नवरात्र म्हणजे आदिशक्तीचा जागर असतो महिला ही आपल्या इथं आपण आपल्या देशालासुद्धा भारत माता म्हणतो ही आपली संस्कृती आहे ही आपली परंपरा आहे आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान गेली दोन हजार चौदा सालापासून जे पंतप्रधान आहेत त्यांनी विकासाचा आणि महिला सक्षमीकरणाचा ध्यास घेतलेला आहे आज महिलांकरता अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत आणि जगातील शक्तिशाली राष्ट्र करत असताना माझ्या देशातील लाखो माता कोट्यावधी माता या लखपती झाल्या पाहिजेत त्या स्वावलंबी झाल्या पाहिजेत त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे याकरता सातत्याने प्रयत्न करतात त्यांच्याच नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार ज्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि सरकार हे कुटुंब आहे हे सिद्ध केलं आणि हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र नसून देश नसून हे आमचं एकशे चाळीस कोटीचं कुटुंब आहे अशा मानणारे आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण ही योजना आणली तिला त्या महिलेला आर्थिक सक्षमकरण करतानाच तिचा एक सन्मानसुद्धा करण्याचा आज ह्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने ठरवलेला आहे आणि त्याच हेतूने म आपल्या मातेचं नावसुद्धा वडिलांच्या आधी लावण्याचा हा सुद्धा निर्णय घेतलेला आहे म्हणजे तिला केंद्रबिंदू ठेवून महिला जर सुखी असेल तर परिवार सुखी राहतो राष्ट्र सुखी होतं ह्या संकल्पनेतनं आज मोदी साहेब आणि महायुतीचं सरकार काम करत आहेत त्याच्याच अनुकरण या ठिकाणी विकास आणि संस्कृतीचं मिलाप करण्याचा प्रयत्न या जी मेट्रो झालेली आहे तिला कसबा मता कसबा मतदारसंघात तिचा जास्त उपयोग आहे आणि अंडरग्राऊंड मेट्रो ही आपण फक्त परदेशात किंवा टी व्हीमध्ये बघायचो ती प्रत्यक्षात या ठिकाणी आज अवतरली आहे आणि तेचं त्यामधून या आपल्या सगळ्या कसब्यामध्ये पेठ भागामध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीय महिला ज्या माझ्या भगिनी आहेत त्यांना एक सफर घडवावी एक आनंद त्याच्यातनं द्यावा आणि नवरात्रीचा जागर करावा या हेतूने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं किमान कसबा मतदारसंघातील या सगळ्या महिला आहेत किमान पाचशे ते एक हजार महिला या ठिकाणी ह्या संघटित होऊन या मेट्रोचा आनंद घेणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या संस्कृतीचा जतन करणारा भोंडल्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे अहमद भाऊ महिलांसाठी नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतात आणि ते सगळे नियोजन पूर्ण असतात आणि यशस्वी होतात आणि आम्हाला बायकांना त्यामुळे संसारातनं हा खूप मोठा आनंद मिळतो आणि मेट्रोमुळे हो हो, आम्ही जणी फारच खुश आहोत आणि आम्हाला खूप आनंद होतो आम्ही जणी मिळून मेट्रोसाठी आलेलो आहोत हेमंत भाऊ मी आमच्यासाठी कार्यक्रम राबवत असतात त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटत मंडई ते स्वारगेट शिवाजीनगर त्यामुळे आम्हाला इतकं बरं वाटतय की आम्हाला प्रवास करायला आता खूप सुविधा मिळते त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आणि आम्हाला वेगवेगळे कार्यक्रम करायला मिळतात